आज पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास वारुवाडी येथील सरकारी दवाखान्याच्या बाजूला माजी तंटामुक्ती अध्यक्ष शिवदत्त पांडुरंग संते यांच्या घरासमोर त्यांचे दोन पाळीव काळू व बाळू हे कुत्रे झोपलेले होते. थंडीचे दिवस असल्याने पिंजऱ्यांमध्ये न बसता ते घराच्या आडोशाला बसत होते. मात्र आज पहाटेच्या वेळी बिबट्याने सावकाश येत त्यातल्या बाळू नावाच्या कुत्र्यावर झडप घालून त्याला तो घेऊन गेला. त्यावेळी दुसरा कुत्रा मोठमोठ्याने भुंकू लागल्याने तो आवाज ऐकून त्यांचा मुलगा मंगेश याने घराच्या खिडकीतून पाहिले असता बिबट्या बाळूला जबड्यात पकडून घेऊन बाहेर गेल्याचे दिसले. ही सर्व घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. ही घटना त्यांनी वारुवाडी गावचे पोलीस पाटील तथा आपदा मित्र सुशांत भुजबळ यांना सांगितली. त्यांनी या घटनेची माहिती वनपाल अनिता होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, वन कर्मचारी खंडू भुजबळ, रेस्क्यू टीमचे सदस्य आदित्य डेरे, शंतनू डेरे यांना दिली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन बिबट्याच्या ठशांची पाहणी केली. खरं तर बंगल्याचे एवढे मोठे कंपाऊंड ओलांडून बिबट्या आतमध्ये येऊन त्याचे भक्ष्य घेऊन जात आहे. त्यामुळे शेतात वास्तव्य करणाऱ्या नागरिकांमध्ये याबद्दल मोठी दहशत निर्माण झालेली आहे. हे कुत्रे जर पिंजऱ्यामध्ये असते तर कदाचित बिबट्याला त्या ठिकाणी काहीच करता आले नसते. त्यामुळे नागरिकांनी आपली पाळीव जनावरे, कुत्रे व्यवस्थित पिंजऱ्यामध्ये ठेवावी, जेणेकरून बिबट्या कोणत्याही प्राण्याची झडप घालून शिकार करणार नाही याची काळजी घ्यावी. वन विभाग सर्वतोपरी प्रयत्न करत आहेच, तेवढेच प्रयत्न नागरिकांनी देखील यापुढील काळात केले पाहिजेत. उपवनरक्षक अमोल सातपुते, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अनायडर मशीन लावण्यात येणार आहे. या मशीनच्या आवाजामुळे बिबट्या त्या ठिकाणावरून पळून जाऊ शकतो. त्याचबरोबर घरातील नागरिकांना देखील बिबट्याची चाहूल लागू शकते.